श्री निसर्गदत्त महाराज दैनंदिन चिंतन भाग 143 आणि भाग 144. श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, आपण मूळ मायेवर प्रेम करू शकत नाही. आपण मूळ मायेवर प्रेम करू शकत नाही, कारण तीच मुळात प्रेम स्वरूप आहे. प्रत्येकाला आपण असावेसे वाटते. प्रत्येकाला आपण असावेसे वाटते, हेच ते प्रेम स्वरूप असलेले प्रेम. हे केलेले प्रेम नाही, हे अंगीभूत असलेले असे प्रेम आहे, निर्माण केलेले प्रेम नाही. असे प्रेम करावे लागत नाही, ते आपले आपणच सतत वाहत असते. ही सर्व गर्दी याच प्रेमातूनच निर्माण झाली आहे. जे जे माणसांनी माणसासाठी बनविले आहे ते सर्व अशा या आत्मप्रेमाकरताच. आपण आपणच असावेसे वाटणे, आपण आपणच असावेसे वाटणे, यावर आपण जर स्थिर झालो की मग तुम्हाला दुसरे काहीच असावेसे वाटणार नाही. उदाहरणार्थ देह वगैरे, दीर्घायुषी, ज्ञानी, सुखी वगैरे वगैरे. आपण केवळ आपणच असावेसे वाटले की आता इतर काही गरजा उरत नाहीत असे समजावे, कारण सगळ्या गरजा ह्या देहाच्या आहेत, निराकाराला गरजांची गरज नाही. मग असं जर आहे तर आपण व जग असा भेदच गेला असे श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात. आपल्या जाणीवेचा आपण असावेसे वाटणे हा प्रकाश हे चराचर जग प्रकाशित करत आहे. निसर्गदत्त महाराज म्हणतात, आपल्या जाणीवेचा आपण असावेसे वाटणे हा प्रकाशच हे चराचर जग प्रकाशित करत आहे. इथे ऐकलेले जे ज्ञान, ते दोन्ही कानांनी जर धरून ठेवले तर तुम्हाला काहीच इच्छा उरणार नाहीत.
तर त्या पूर्ण होण्याची काळजी तरी आता कोण करणार, असे हे होईल. एवढे उघड बोलणारा तुम्हाला माझ्या व्यतिरिक्त कुणीच भेटणार नाही, असे श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात. मी स्वतःला योगी, साधू, संत, परमहंस, ईश्वर, ब्रह्म, भगवान वगैरे वगैरे काहीही म्हणून घेत नाही. म्हणूनच मी सर्व हे उघड उघड बोलू शकतो. श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, तुम्हाला केवळ ज्ञान पाहिजे म्हणजे नक्की काय पाहिजे हे माहीत आहे का? अहो, फक्त स्वतःविषयीची माहितीच पाहिजे. तुम्ही स्वतःला जे तुम्ही नाही तेच तुम्ही पकडून ठेवले आहे, तेच तुम्ही स्वतःला समजता, ते तुम्ही सोडत नाही. म्हणून तुम्हाला तुमची खरी माहिती ही कधीच मिळत नाही. खरी माहिती झाली की देवळात जाणे, हात जोडणे, ध्यानधारणा, जप तप करणे बंद होण्यातच जमा होते. वाटल्यास करा अथवा नका करू, पण आपली माहिती आपल्याला मिळाली की मग कसल्याच सहवासाची गरज राहत नाही. कोणतीही इच्छा तुम्हाला असायला नको, फक्त तूच तुझ्याकडे असायला हवास. हे सर्व तुमच्या तीव्र कळकळीच्या जिज्ञासावरच अवलंबून आहे. किंवा तुम्हाला याचे महत्त्व मनापासून पटले तरच, अशा मनापासून पटणाऱ्या महत्त्वावरच हे सर्व अवलंबून आहे. आता तुमची मर्जी. नाना कला, विद्या, सिद्धी शिकण्याच्या ज्या उर्मी उठतात त्या तुच्छ क्षुद्र अशा झाल्या पाहिजेत, तेव्हाच तू तुझ्याकडे येशील. काही बाही छंदात पडल्यावर किंवा अडकल्यावर आत्मस्थिती कशी लाभणार? ज्याला ज्या रूढी, परंपरा, दैवते, ग्रंथ आवडले तो तेथेच रमला. त्याला अजून इतर लोकांकडून रमविण्यात आले. मग तो स्वस्वरूपाकडे जाण्यास वेळ कसा काय काढणार? त्याची त्याला गोडी कशी काय वाटणार? जोपर्यंत दृष्टी अशी बाहेरील गोष्टीवर खिळून आहे तोपर्यंत स्वरूप प्राप्त होणे हे अशक्य. भाग 144.
श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, आत्मपद म्हणजे त्याचे व माझे पद यांच्यात मुळीच भेद नाही. आत्मपद म्हणजे त्याचे व माझे पद यांच्यात अजिबात भेद नाही. मी सांगतो, तू ऐकतो, पण आपण मुळात एकच. म्हणजे सांगणारा आणि ऐकणारा हा एकच. जो सांगणारा तोच ऐकणारा, जो ऐकणारा तोच सांगणारा. कारण ईश्वर असा विभागला गेला नाही. म्हणजे मीच मला सांगतोय व मीच मला ऐकतोय. म्हणून जे असे अविभाजित आत्मपद आहे ते पाप पुण्यातीत आहे. म्हणून जे असे अविभाजित आत्मपद आहे ते पाप पुण्यातीत आहे व जे काही विभाजित आहे ते मात्र तथाकथित पाप पुण्यासहित आहे. म्हणून देहरूपाने असून माझे कोट कल्याण झाले पाहिजे हे केवळ दिवा स्वप्न आहे, तसे होणे शक्य नाही. आपण असल्याचे ज्ञान तेच श्रीकृष्णांचे ज्ञान होय. आपण असल्याचे ज्ञान तेच श्रीकृष्णाचे पण ज्ञान होय. आपण असल्याचे ज्ञान, दोन्ही ज्ञाने ही एकच आहेत. नात्याने आपण व भगवान श्रीकृष्ण आत्मस्वरूपाच्याच जातीचे आहोत, आत्मपदी एकच एक आहोत, दोन्ही एकच. ज्याने हा योग जाणला तोच योगेश्वर. ज्याने हा योग जाणला तोच योगेश्वर. मग ते तुम्ही असो की भगवान श्रीकृष्ण असो. देहात असलेला डोळसपणा हाच डोळ्यांचाही डोळा. देहात असलेला डोळसपणा हाच डोळ्यांचाही डोळा. याच डोळस डोळ्यांनी म्हणजे चर्मचक्षुनी नाही, जो पहिला जातो तोच श्रीकृष्ण दर्शनाचा सोहळा, हे विसरू नका. हे विना शरीर ऐका, म्हणजे हे शरीर रहित होऊन ऐका. कळकळीने ऐकणाऱ्याचा जात धर्म म्हणजेच स्वरूप धर्म होय.
कळकळीने ऐकणाऱ्याचा जात धर्म म्हणजे स्वरूप धर्मच होय. योगेश्वर म्हणजे कायेतील आपणच आपण शुद्ध असणेपणाने अगोदरचे आहोत हेच ज्ञान. योगेश्वर म्हणजे कायेतील आपण आपण शुद्ध असणेपणाने अगोदरचे आहोत हेच ज्ञान. केवळ पूजा अर्चा करत असाल तर करता करता हेच आपण असल्याचे ज्ञान वापरा. मग फळे, फुले, हार, पेढे, उदबत्त्या वगैरे वगैरे कमी जास्त असतील तर चालतील, त्याच्या काळजीत राहू नका. त्या काळजीलाच पूजेची जय्यत तयारी समजू नका. आपण आपणच असल्याचे ज्ञान स्मरून पूजा करणे हीच खरी पूजेची जय्यत तयारी होय. बाकी मग फळे, फुले, हार, उदबत्त्या, अत्तरे हे केवळ सजावट, हे केवळ मनाच्या समजुतीकरता, कधी कधी केवळ मनोरंजनाकरता सुद्धा. म्हणून आत्मपूजन जेथे आहे तेथे मन हे अमन असते. श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, डोळ्यांनी पुष्कळ काही दिसते, पण डोळे झाकले की मात्र खूप जास्त दिसते. येथे जणू योगियांचे थवेच्या थवे दिसतात, कारण ते तेच चिदाकाश पाहतात जे की तुम्ही सध्या जे चिदाकाश पाहत आहात. हे असे दर्शन तुम्ही डोळे बंद करून पाहिल्याशिवाय पाहता, हे मात्र लक्षात ठेवा. ही दृष्टी पूर्णपणे सदैव जागी असते. संत, साधू, सज्जन, योगी इथेच रमलेले आहेत. स्वप्न जग कोणत्या आकाशातून निर्माण होते? आपल्यातूनच ना. तसे जागृत जग कोणत्या आकाशातून निर्माण होते? आपल्यातूनच ना. सुषुप्ती जग कोणत्या आकाशातून निर्माण होते? वस्तुतः आपल्यातूनच, पण आपल्या न कळत. सर्व अवस्थात आपले असणेपण हे जसेच्या तसे आहे. मग एखादी कुठली विवक्षित अवस्था असो वा नसो, कारण एकाच वेळी सर्व लोक जागृत अवस्थेत नसतात, एकाच वेळी सर्व लोक स्वप्नावस्थेत पण नसतात, न की एकाच वेळी सर्व लोक सुषुप्ती अवस्थेत म्हणजे गाढ झोपेत नसतात. म्हणून कुठे ना कुठे हे आपले असणेपण कोणत्या ना कोणत्या अवस्थेत, कुणा ना कुणात तरी असतेच असते. या स्थितीला जाणणे म्हणजे तुर्यावस्थेत किंवा योग स्थितीत असणे होय.
स्थिती म्हणजे आता यापुढे काहीही होणे जाणे संभवत नाही अशी स्थिती.